मित्रांनो, मी तुकाराम सुरनर, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत आपण की आजच्या GR जो 9 जानेवारी 2025 रोजी एक अंगणवाडींना एक डिजिटल अंगणवाडी करण्याचा एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अंगणवाडी जे काही केंद्र असतील त्यांना आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये कन्वर्ट केलं जाणार आहे. त्या संदर्भातील जो GR आलेला आहे त्या पद्धतीचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तो नेमकं काय आहे तर ते चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही अंगणवाडी केंद्र आहेत त्या सर्व केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये कन्वर्ट केलं जाणार आहे आणि त्याचसाठी कन्वर्ट म्हणजेच एक डिजिटल माध्यमामध्ये करण्यासाठी एक नवीन किट मागवण्यात येणार आहे. त्या किटला नाव दिलं आहे स्मार्ट अंगणवाडी किट. या ह्याच्यामध्ये काय केलं जाणार आहे तर संपूर्ण जे जर पाहिलं आपण ह्याच्यामध्ये जर पूर्वीचं पाहिलं आपण त्याच्यामध्ये की एकात्मिक बालविकास सेवा योजना ही आरोग्य, पोषण आहार किंवा पूर्वप्राथमिक शिक्षण या बाबी पुरवण्या या अंतर्गत या बाबी पुरवण्यात येतात. याकरिता काय केलेलं आहे की सदर अंगणवाडी केंद्राचं आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये हे रूपांतर करणं आवश्यक आहे. म्हणून सदर केंद्रांमध्ये जे काही मुलांना आनंददायी वातावरण पूर्ण शालेय असेल किंवा आरोग्य पोषण आहार असेल किंवा त्याच्यामध्ये ज्यांच्या पद्धतीनं देता येईल किंवा त्याच्यामध्येच किशोरवयीन जे काही मुली असतील किंवा महिलांना कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत काही ह्याच्या प्रशिक्षण वगैरे दिलं जातं, त्यासाठी जे काही याकरिता अंगणवाडींचा दर्जा सुधारणं हे काळाच्या ओघामध्ये हे गरजेचं होतं व त्याचेच त्याच्या पायाभूत सोयी सुविधांमध्ये वाढ करून त्यांनाच आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यास मान्य 11 एप्रिल 2017 रोजी शासनाच्या ह्याच्यानुसार मान्यता देण्यात आलेली होती. त्यानंतर जर सदर जे काही निर्णय आहे त्याच्यामध्ये जे काही मंजूर दर आहे एका किट मागे, तर पूर्वीचा जर पाहिला तर 1,65,000 एका किटसाठी दर ठरवण्यात आला होता. याच्यामध्येच बदल करण्यासाठीचा जो काही शासन निर्णय होता तो 1 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला होता. आणि त्या अनुषंगाने जे काही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करायचं होतं त्यांच्यासाठी जे काही स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी त्याच्यामध्ये 15 ऑक्टोबर 2024 रोजी ई निविदा काढण्यात आलेली होती आणि त्या ई निविदा जी काही आहे त्या ह्याच्यानुसारच सदर निविदे अंतर्गत जे काही स्मार्ट किट मागवण्यात येणार आहेत त्या अंतर्गत त्यांचा रक्कम ठरवण्यात आली होती 1,64,560 रुपये. आणि हे कोणाकडून खरेदी केलं जाणार आहे तर ते काही गुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी आहे यांच्याकडून टोटल हे किट खरेदी केल्या जाणार आहेत. आणि जे काही असेल तर एका किटची किंमत आपण पाहिले 1,64,560 रुपये एवढी किंमत त्याची एका किटची आहे. आणि हे जे काही किट आहेत ते सन 2024-25 या वर्षाकरिता एकूण या वर्षामध्ये 2430 एवढ्या किट मागवल्या जाणार आहेत. आणि त्यामध्ये एका किटची किंमत जर पाहिला तर 1,64,560 रुपये आहे. टोटल किट मागवल्या जाणार आहेत 2430 म्हणजेच 2430. तर यांचा एकूण रक्कम जो आहे हा पूर्ण संच खरेदी करण्यासाठी टोटल रक्कम होते त्यांची 39,58,80,800 रुपये एवढी रक्कम या 2430 किटसाठी उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा आज दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी मान्यता देण्यात आलेली आहे. तर लवकरातच ह्या किट खरेदी वगैरे केले जातील. त्याच्यामध्ये सरळ सांगितलेलं आहे की जे काही उपरोक्त नमूद किटचा दर जो आहे 1,64,560 रुपये ह्या वर्षी जो ठरवलेला आहे हाच दर हा पुढील 2 वर्षासाठी हा कालावधीसाठी हाच दर असणार आहे. म्हणजे 2025-26 व 26-27 सुद्धा साठी सुद्धा हाच दर उपलब्ध राहील असं सुद्धा त्या निवेदिक ज्यांच्याकडून आपण ज्या कंपनीमार्फत खरेदी करून घेतो ते त्याच्यामध्ये ते स्पष्ट अटी व नियमामध्ये त्यांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे आता किट वगैरे मागवले जातील. मागवल्यानंतर जे काही पुरवठादार आहे त्यांच्यामध्ये वरीलप्रमाणे जे काही स्मार्ट किट, अंगणवाडी किट आलेले असतील त्याच्या साहित्याचा पुरवठा करणे व अंगणवाडीचे जे काही आदर्श अंगणवाडी रूपांतर करण्याचे कामकाज अंगणवाडी स्तरावर करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने हे किट वगैरे उपलब्ध करून देण्याचं त्यांच्याकडे संपूर्ण सोपवण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने आता ज्या काही अंगणवाडी का आहेत त्या सर्व अंगणवाडी ज्या काही आहेत ती केंद्र आदर्श अंगणवाडीमध्येच म्हणजे स्मार्ट अंगणवाडीमध्ये होणार आहेत. तर हे एक आपले जे काही लहान मुलं असतील, मुली असतील त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं डिजिटल स्वरूपाचं लहानपणापासूनच त्यांच्यासाठी शिकवण्यासाठी वगैरे असेल म्हणा किंवा त्यांचं वातावरण त्यांच्यामध्ये डिजिटली पूर्ण संपूर्ण करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट आलेलं होतं, त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर हे काय असेल ते लवकर किट आपल्या अवेलेबल होते आणि झाल्यानंतर ते संपूर्ण डिजिटल अंगणवाडी हे आपल्याकडे संपूर्ण 2430 जे काही दिलेले आहे त्यांच्या अंतर्गत तेवढे संच बसवले जाणार आहेत. अशा पद्धतीचे छोटं अपडेट होतं ते देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.